विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या हिंगोलीतील काँग्रेस आढावा बैठकीत सातव गटातील काँग्रेसचे प्रकाश थोरात यांच्या कार्यकर्त्याकडून शहर अध्यक्ष पवन उपाध्याय यांना मारहाणीचा आरोप. हिंगोली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 21 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजता हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक शिवाजी सभागृह येथे पार पडली. यावेळी भाऊराव पाटील गोरेगावकर आणि सातव गटातील प्रकाश थोरात यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी तसेच बॅनरबाजी करण्यात आली होती. यामध्ये सभागृहात आयोजित काँग्रेस आढावा बैठकीत भाऊराव पाटील गोरेगावकर आणि प्रकाश थोरात या दोन्ही गटात राडा झाला आणि त्यानंतर हिंगोली शहर अध्यक्ष पवन उपाध्याय यांना मारहाण करण्यात आली. या मुळे हिंगोलीतील काँग्रेसमध्ये गटबाजी मुद्दा समोर आला असल्याचं पाहावयास मिळत आहे. दोन गट बैठकीदरम्यान आपापसात भिडले होते. यावेळी या बैठकीसाठी आलेले काँग्रेसचे कुणाल चौधरी सेक्रेटरी यांनी दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आवाहन केल्यानंतर ही दोन्ही गटात राडा सुरू झाला. काँग्रेसचे शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांना सातव गटाचे प्रकाश थोरात यांच्या कार्यकर्त्याकडून मारहाण झाल्याचं पवन उपाध्याय यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. यामुळे जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक बरगडली, तर दुसरीकडे हिंगोलीत काँग्रेसची गटबाजीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. यामुळे वरिष्ठ स्तरावर हिंगोलीची येथील गटबाजी दूर होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शांती नको आहे.
कृपया शांती.
जरा शांती ठेवा, कोणी विनाकारण काही वाद घालू नका. सगळ्यांना ते भेटतील, बोलतील आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला संधी मिळेल आपली बाजू मांडण्याची.
ये आदमी बिगाड़ना चाह रहा है. ये भाई भाई, जबरदस्ती चढ़ के बिगाड़ने की जरूरत नहीं. नहीं नहीं, कहीं मत जाओ, आप बैठ जाओ. आज फिर ये जा रहा. ये गलत बात है दोनों की, ये दोनों की गलत बात है, ये गलत बात है. कृपया, अरे बैठ जा यार, क्या है? ओए, नीचे बैठ जाओ आप, शांति से बैठो. चलो बैठो. अब अगर किसी ने भी कोई बात करी, बैठो, शांति से बैठ जाओ. हेलो.
आज सुपारी 72 उमेदवार प्रकाश थोरात आणि त्याच्या गुंड्यानं माझ्यावर हमला केलेला. आज पक्षाचे निरीक्षक आले विधानसभा निहाय हे घ्यायसाठी. मी पक्षाला तीनदा त्याच्याबद्दल तक्रार दिली. त्याचा राग म्हणून त्याच्या 25 ते 30 माणसानं मला मारलं, माझ्या खिशातले पैसे ओढून घेतले, माझ्या खिशाचा दुसरा मोबाईल पण हरवलेला आहे.
कंप्लेंट दिली का पोलीस?
कंप्लेंट द्यायला मी पोलीस स्टेशनला जात आहे आता. पक्षानं जर याच्या विरोधात कारवाई नाही केली तर मी सोमवारपासून टिळक भवनला उपोषणाला बसणार आहे. त्या हे भाजपचे सुपारी बहादर आहेत, यांची फक्त मी पोलखोल केली म्हणून त्या खुन्नसपोटी मारलेले. त्यांचा काँग्रेसची काही एक काडी मात्र संपत नाहीत. हे भाजपचे सुपारी बहादर कुत्रे आहेत.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
मी काँग्रेसचा आहे. शहर अध्यक्ष या नात्यानं मी जिम्मेदार आहे. शहरामध्ये मिटिंग होती, ती मिटिंग सगळ्या सर्वस्वी सांभाळायची जबाबदारी माझी होती.